गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
कर्जदारांच्या मालकीचा एक कोटीचा फ्लॅट बनावट कागदपत्रांच्या आधारे बळकावला. नेरूळ police ठाण्यात गुन्हा दाखल. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. नवी मुंबईमधील नेरूळ स्थित व्याजाने घेतलेली चार लाख वीस हजारांची रक्कम देता न आल्याने व्याजाने पैसे देणाऱ्या व्यक्तीने कर्जदाराच्या मालकीचा एक कोटीचा फ्लॅट बनावट कागदपत्रांच्या आधारे बळकावल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. कौशिक अनम असे या व्यक्तीचे नाव असून नेरूळ पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. तक्रारदार साधना तरवडे वय त्रेपन्न यांनी दोन हजार सहा मध्ये नेरूळ सेक्टर चार मधील आनंदवन सोसायटीतील फ्लॅट विकत घेतला होता. आर्थिक अडचणीमुळे तरवडे कुटुंबियांनी दोन हजार पंधरा मध्ये सावकारी करणाऱ्या कौशिक अनम याच्याकडून चार लाख वीस हजार रुपये व्याजाने घेतले होते. त्या रकमेच्या हमीपोटी अनम याने तरवडे कुटुंबियाच्या नावावर असलेल्या नेरूळ येथील आनंदवन सोसायटीतील फ्लॅटची मूळ कागदपत्रे घेतली होती. दरम्यानच्या कोरोनामुळे तरवडे कुटुंबियाची आर्थिक परिस्थिती ढासळल्यामुळे कौशिक अनम यांच्याकडून व्याजाने घेतलेली रक्कम परत करता आली नाही. त्यामुळे अनम याने फ्लॅटच स्वतःच्या नावावर करून देण्यासाठी धमकावण्यास सुरुवात केली. त्याबाबत तरवडे कुटुंबियांनी नेरूळ police ठाण्यात तक्रार दाखल केली होती. दोन हजार वीस मध्ये तरवडे कुटुंबियांनी आपला फ्लॅट भाड्याने दिल्यानंतर ते पुण्यात राहण्यासाठी गेले. मात्र कालावधीत अनम याने बनावट कागदपत्रे तयार करून त्याद्वारे साधना तरवडे यांच्या मालकीचा फ्लॅट स्वतःच्या नावावर करून घेतला. लाईट बिलावरून बनावटगिरी उघड. लाईट बिलावर कौशिक अनम याचे नाव आल्याने भाडोत्रीने त्याबाबतची माहिती तरवडे यांना दिली. त्यानंतर त्यांनी नेरूळ येथील एम एस ई बी कार्यालयात कागदपत्रांची पाहणी केली असता कौशिक अनम याने साधना तरवडे यांच्या बनावट सह्या करून त्यांच्या नावाने तयार केलेले बनावट कुलमुखत्यारपत्र सादर केल्याचे आढळून आले. तसेच त्याच बनावट कागदपत्रांच्या आधारे तरवडे यांच्या फ्लॅटची सहदुय्यम निबंधक कार्यालयात नोंदणी केल्याचे आढळून आले.